सध्या मी आहे Shivtirth दादर या परिसरामध्ये. दादर इथे Shivtirth शिवाजी पार्क या परिसरामध्ये ShivSena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा DussehraMelava हा पार पडत आहे. सध्या Mumbai मध्ये जर का आपण पाहिलं तर दोन दसरे मेळावे पार पडत आहेत. एकीकडे Shivtirth या परिसरात ठाकरे गटाचा म्हणजेच ShivSena उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा DussehraMelava पार पडत आहे, तर दुसरीकडे आपण पाहिलं तर शिंदे गटाचा DussehraMelava होत आहे. गोरेगाव नेस्को इथे हा DussehraMelava होत आहे. परंतु सध्याच्या घडीला दादर Shivtirth इथे वरुण राजाचं देखील आगमन झालेलं आहे. पावसाने देखील त्यांच्या सरी बरसू लागल्या आहेत. गेल्या पंधरा वीस मिनिट मिनिटांपासून हळूहळू सरी या पावसाच्या बरसू लागलेल्या आहेत. त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर पाऊस जरी असला तरी शिवसैनिकांची कमी आपण म्हणू शकत नाही. ते हळूहळू Shivsainik Shivsainik हे हळूहळू वाढत चालली आहे. त्यांची संख्या ही हळूहळू वाढू लागली आहे. म्हणजे जवळपास आता वाजले पावणे सात होत आले. जसा जसा वेळ पुढे जातोय तसे तसे Shivsainik मोठ्या संख्येने आपल्या आतमध्ये जाताना दिसत आहेत. मीनाताई ठाकरेंच्या पुतळ्यांच्या इथे आम्ही उभे आहोत, परंतु इथून जी एंट्री आहे तिथून मोठ्या संख्येने Shivsainik जाताना दिसत आहेत. छत्री, रेनकोट सगळं कॅरी करून Shivsainik हे आतमध्ये जात आहेत. मोठ्या संख्येने अजून क्राऊड, शिवसैनिकांचा जो क्राऊड आहे तो आतमध्ये जाण्यासाठी पुरेपूर प्रयत्न करत आहेत. पाऊस आहे परंतु शिवसैनिकांचा आनंद उत्साह हा कमी झालेला नाहीये. हा आनंद उत्साह वाढतच आहे. छत्री, रेनकोट घालून घोषणा करत, नाचत गाजत Shivsainik हे मोठ्या संख्येने अजूनही इथे येत आहेत. त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर एकीकडे आज उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणजे शिव ShivSena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे विचार नेमके काय विचार देणार हे ऐकण्यासाठी मोठ्या संख्येने इथे Shivsainik उपस्थित झालेले आहेत. भर पाऊस आहे, गेल्या खूप वेळापासून हा पाऊस चालू आहे, येतोय जातोय, परंतु शिवसैनिकांनी त्यांचा आनंद, त्यांची जिद्द सोडलेली नाहीये. Shivsainik हे इथे दाखलच होत आहेत. त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर महिला कार्यकर्ता देखील तेवढ्याच मोठ्या उत्साहाने इथे येत आहेत. मोठ्या प्रमाणात महिला कार्यकर्ता देखील हळूहळू इथे दाखल होत आहेत. Mumbai तील, महाराष्ट्रातील वेगवेगळ्या भागातून Shivsainik इथे दाखल झालेले आहेत. त्यांचा आनंद हा गगनात भिडेना अशी त्या काहीतरी स्थिती दिसून येत आहे. त्यामुळे आज नेमकं उद्धव ठाकरे हे काय म्हणणार, काय घोषणा करणार, आगामी महानगर आगामी ज्या निवडणुका आहेत त्याच्या पार्श्वभूमीवर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे नेमकं कोणते विचार मांडणार हे ऐकण्यासाठी आज मोठ्या प्रमाणात Shivsainik इथे उपस्थित झाले आहेत. आणि त्याचबरोबर आम्ही दिवसभराचा जो आढावा घेतला त्यानुसार आम्ही दिवसभराचा जो आढावा घेतला त्यानुसार पाहिलं तर ShivSena उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणजेच उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या युतीची घोषणा ऐकण्यासाठी अनेक शिवसैनिकांचे मन आहे, म्हणजे अनेक Shivsainik उत्सुक आहे की याबाबत याबाबत युतीची घोषणा कधी होईल आणि हेच जाणून घेण्यासाठी, त्यांचं मत ऐकण्यासाठी, त्यांचे विचार ऐकण्यासाठी आज Shivsainik इथे हजर होत आहेत. आता उद्धव ठाकरे हे नेमकं काय मांडणार, त्यांचे विचार मांडणार, कोणते विचार मांडणार आणि त्यांच्या विचारांचे सोनं लुटण्यासाठी आज Shivsainik दाखल झाले आहेत आणि ते काय मांडणार हे आपण नक्कीच जाणून घेऊया. त्याचबरोबर आमच्यासोबत नक्की जॉईन राहा. कॅमेरामॅन रोहित पवारसह मी गायत्री फुके बोडके, दादर Shivtirth.